सरकारला अशी मागणी करायची आहे की आमचा झेंडा कशामुळे काढला, आम्हाला बिना नोटीस देता कशा प्रकारे काढला, आमच्या महिलेला मारहाण केली, आमचे लेकरं लढत होते, आमच्या बांगड्या फुटस्तोवर मारल्या, का मारल्या का, हे आम्हाला प्रशासनाला विचारायचं आहे. आणि जे याच्यात सहभागी आहे, प्रशासन असो की जिल्हा परिषदमधले कोणी बी असो, याच्यावर सक्त कारवाई करा, आम्हाला न्याय मिळवून द्या, आमचा झेंडा जशाच तसा लावून देणे ही मागणी करायची आहे. पाडलेला आहे, अपमान केलेला आहे, आमची अस्मिता जाळलेली आहे या ठिकाणी. या ठिकाणी आम्ही लॉंग मार्च काढला आहे. बेरुळे जातीवाद करून हा आमचा निळा ध्वज जेसीबीच्या साहाय्याने पाडला आहे.
ठीक आहे. आपल्या या बिराड आंदोलनामध्ये कोण कोण सहभागी आहेत, काय सांगाल? लहान मुलं.
आमच्या बिराड आंदोलनामध्ये सगळे लेकरं, आमचे लहान थोर लेकरं, म्हाताऱ्या बाया, 60 वर्षाची महिला, 90 वर्षाची महिला, आम्ही सर्वजण एकजुटीने आहोत, सर्वजण सोबतच आहोत.
सांगाल.
हिंगोली बेरुळा या गावातून लॉंग मार्च काढत आहेत. पण लॉंग मार्च काढण्याचं कारण म्हणजे आमचा निळा ध्वज हा एक त्यांच्या मनामध्ये काय विरोध होता आणि काय नाही हे आम्हाला काही माहिती नव्हतं. परंतु त्यांनी असा उद्ध्वस्त केला की जणू काही असं त्यांच्या मनामध्ये कुठली तरी क्रूरता आहे. असं जेसीबीच्या सहाय्यानं एवढं त्याला तोडण्यात आलं, पाडण्यात आलं आणि कुठल्याही बी आमच्या बंतेजीला न कळवता, आम्हाला कुठली नोटीस न देता आमच्या महिला बहिणीवर सुद्धा त्यांनी खूप अन्याय केला. आम्ही पोलीस प्रशासनाची खूप इज्जत करतो, परंतु नेहमीच आमच्या दलित समाजावर का अन्याय होतो? आमचा सोमनाथ सूर्यवंशी मारला जातो, आमचा अक्षय भालेराव मारला जातो, आमचा कोथरूड प्रकरण असं महिलेवर अत्याचार होतो आणि तसंच या बेरुळा गावामध्ये सुद्धा तसंच घडलेलं आहे. महिलेला ओढू ओढू काढलं, झेंड्याला बाया अक्षरशः 60 वर्षाच्या आवळून धरत होत्या, रडत होत्या की पाडू नका, आम्हाला काही वेळ द्या, तुम्हाला कोण सांगितलं त्यांचं नाव सांगा, किंवा कमीत कमी त्यांचे तुम्ही काय जे शिकायत असेल, त्यांचे काय असेल, त्यांची कोणाच्या दबावाखाली तुम्ही पाडत आहात, काय आहेत, कशामुळे पाडत आहात, आम्हाला आमच्या झेंड्याची वंदना घेऊ द्या. त्यांचा धार्मिक आमच्या मनामधल्या ज्या भावना आहेत एवढ्या दुखवल्या, आमच्या महिलेला लेकराला सुद्धा त्यांनी ओढू ओढू काढलं की त्यांच्या मनामध्ये असं होतं की झेंडा उद्ध्वस्तच करायचा, त्यांनी असं ठरवूनच आल्यासारखं आले होते. आणि असं का केलं हे आम्हाला काहीच माहीत नाही. म्हणून आम्हाला फक्त हे प्रश्न जिल्हा अधिकारी साहेबाला विचारायसाठी आम्ही हा लॉंग मार्च काढत आहेत. याच्यामध्ये जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत. याच्यामध्ये आमचं लहान लेकरू मरो किंवा 60 वर्षाची बाई मरो किंवा आमचा कोणता एखादा माणूस 60 वर्षाचा मरो, आम्ही माघार घेणार नाहीत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांसोबत आम्ही तिथंच बसून राहणार. अन्यथा तिथे आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही मुंबईपर्यंत लॉंग मार्च असंच काढणार.